Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आणि आमच्याकडे सकाळपासून पहाटेपासून लाईट गेलेली आहे. का आता तुम्हाला दाखवते कशा आहे. तर हे बघा आमच्याकडे ना पाऊस, मरणाचा पाऊस चालू आहे. आत्ता कुठे थोडंसं उघडलं आहे, भयंकर पाऊस चालू आहे. लाईट असो अथवा नसो आपल्याला हे कामं काही चुकत नाहीत बघा, सगळी कामं तर करावं लागतात. नुसतं बसून लाईटची वाट बघून उपयोग नाही. आज सगळं बघा गॅसवर पाणी तापवलं आंघोळीचं सगळ्यां तिघांसाठी. आणि <clears throat> माझं झालेलं इकडे स्वयंपाक. ही मी आता दाखवलेली कढी केलेली आहे आणि कोबीची भाजी पण केली आहे, पोळ्या झाल्या आहेत. आज काही मिस्टर टिफिन नेणार नाही आहेत, तर म्हटलं चला त्यांना म्हटलं भाजी पोळी तर खाऊन जा. तर मग ते आता मी काय करते, कढी गरम करते, त्यांना भाजी पोळी देते. बरं, कारण का ते नको म्हणतात, माझं काही पोट बरोबर नाही आहे, तरी मी त्यांना देणार आहे. आणि आज मी सासूबाईंना सुद्धा भाजी पोळीच दिलेली आहे. सासूबाईंचा झाला आहे नाश्ता, त्यांची बीपीची गोळी पण त्यांना दिलेली आहे सासूबाईंना. आता लाईटची वाट बघत बसावं लागते बघा, कधी लाईट येणार आहे. इकडे सारखी लाईट जाते, वैताग आलाय सकाळपासून, पहाटेपासून सारखी लाईट जात येत होती, पण जे गेली आहे ती अजून तागायत आली नाही आहे. तरी नशीब आज बरं आहे, मला जायचं नाही रसिकाकडे. आज रसिकाला सुट्टी आहे, विनायकला रसिका. हे पहा इकडं कोबीची भाजी केलेली आहे, मुगाची डाळ घालून कोबीची भाजी बनवली आहे. हे बघा मस्तपैकी कढी छानपैकी उकळली आणि हे मिस्टरांना देणार आहे. हे पहा मी इकडं काय घेते, ताक, ताक घेते, ताक. हे बघा कुठलं मीठ घालते मी त्याच्यामध्ये. हे ना फोडायचंच राहिलं बघा, केव्हा आणून झालं असेल, मिठाचा पुडा आणून ठेवलेला आहे. तर मग पुडा फोडायचं राहिलेला आहे. आता मी फोडून ना काय करते, ताकामध्ये घालून पिणार आहे. चला या सगळेजण ताक प्यायला. हे बघा सकाळचे वाजलेले 10:45 आणि आमच्याकडे लाईट आली. आनंदाची बातमी म्हणजे लाईट आली, नाही तर आमच्या सासूबाईंचं दुखणं वाढलं असतं अजून. सासूबाई अजून हे दुखतं ते दुखतं सकाळपासून चालू झालं होतं आमच्या सासूबाईंचं. तर आता लाईट आल्यामुळे सगळं दुखणं आमचं पळून जाईल. तर बघा मी लावते आता TV, बघूया आता.
चला लागतो का बघू. लागला एकदाची. पहाटेपासून आमच्याकडे लाईट नव्हती, ते आत्ता आली आहे 10:45 वाजता. आणि अजून मावशीबाई नाही आलेल्या, आता येतील मावशीबाई 11 वाजेपर्यंत. करा नीट झोपा, कसे झोपतायत ते बघा. लागला एकदाची आमच्यात ना, नाहीतर दुखणं आमचे वाढतात बाबा. लागला का कलर्स मराठी लागला. आता बघा, चला लाईट बंद करते. आभाळामुळे काय झालं, पावसामुळे आभाळ आलेला, आभाळामुळे ना अंधार पडतं घरामध्ये. तर बघा कपडे ओले ओलेच कपडे राहायला लागलेत. आता काय करा, तरी आत्ता उघडला आहे पाऊस, म्हणजे वारं सुटलेलं आहे. तर चला, आनंदाची बातमी, आमच्याकडे आली लाईट. अहो मित्रमैत्रिणींनो, सासूबाईंना असं डोकं खातात. शेवटी हे म्हणले, अगं तुझं दुखणं एकच आहे, लाईट नाही म्हणून TV नाही. TV नसले की सासूबाईंचं दुखणं चालू होतं बघा आमच्याकडे. त्यांना आता सकाळपासून लाईट ते आपल्या हातात आहे का लाईट येणं, सांगा बरं. हे पावसा पाण्यामुळे ना लाईट सारखी जाते. चला तर मग असू द्या, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे <laughs> तुम्हाला समजेल की सासूबाई आमच्या कसे त्रास देतात काय ते. तर म्हातार माणूस हे जाऊ दे, आता मनावर तर घेतच नाही आहे, तर असू दे. हे बघा किचन ओटा सगळं साफ करून घेतलेलं आहे. आता मावशींचीच वाट बघूया ना, बरोबर येतात का 11 वाजता. काय आल्यानंतर काय त्यांना फक्त 2 बोळे सासूबाईंचे धुवायचे असतात, सगळं साफसफाई तर आमची आज तेच सासू हे मावशीबाईंना सांगणार आहे समजावून की कशी हे करायचं, साफसफाई कशी करावी लागती काय आहे. तर मला डबल डबल कामं पडतात त्या मावशीबाई असूनसुद्धा. काय होतं, घरी आल्यानंतर रसिकाकडनं घरी आल्यानंतर घरात घाण दिसले की मग माझं डोकं फिरतं. म्हणलं मग काय आपली चिडचिड होती की आपण सगळं एवढं साफ करतो आणि ते बघा घाण करून जातात, असं होतं मग. कारण का त्या काय खातात माहीत नाही, तंबाखू खातात, सगळीकडे तंबाखू सांडलेली असते आमच्या घरात, ते मला आवडत नाही. आज आता त्यांना समजावून सांगणार आहे, बघू ऐकतात का आपलं. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे पण ना घडी घालून खाली टाकता येते, आहे जागा.
हे बघा कपडे वाळत ना टाकलेले आहेत, काही लवकर वाळत नाहीत. पुन्हा पाऊस बारीक बारीक चालू झाला. ऊनच नाही. आता रसिका गेली तर तिथं ऊन, मार्जाच्या पुढे गेलं ना तिकडं ऊन आहे म्हणली मम्मी. पाऊस आपल्याकडे पाऊस आहे. दूध पिशवी आणायची, दूध संपलंय, आता आणते ना दूध. दूध पिशवी आणायची आहे. किती वाजले? 11:30 वाजले सकाळचे. तर मावशी सासूबाईंचे कपडे वाळत टाकतात. म्हटलं चला आता आपण दूध पिशवी आणू. बघा मी निघाले आता दूध पिशवी आणायला. खाली उतरले आहे बघा. आणि बघा पाऊस यायला लागले, बारीक बारीक पाऊस यायला लागले. मी काही छत्रीच नाही आणली, अशीच आली आहे. बघा म्हटलं चला पाऊस उघडलाय म्हटलं, बारीक आहे भुरू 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 तशी मधूनच येते आता. चला, आणि दुकान अगदी जवळच आहे. हे बघा समोर गेट दिसतं ना, गेटच्या थोडं बाहेर यायला लागले बाबा भुरभुर. काय मधीच थांबती मधीच येती भुरभुर. या साईडनी जावं, गाड्या येतात इकडच्या साईडनी, साईड बदलावी. चला चष्म्याला सगळे पडतील आता थेंब पावसाचे. इथं कुत्र्यासाठी ना आमच्या इथं घर केलेलं आहे. ते कुत्रे बघा तिथं झोपले आहे, लंगडं कुत्रं आहे ते. त्यासाठी आमच्या सोसायटीच्या सगळ्या लोकांनी मिळून घर केलेलं आहे. हे चढ आहे आमच्या इथं बघा. मग अशी होता उतार, आता चढ आहे. समोर वॉचमॅन बसलेले आहे. चला आता चला आले बघा आमच्या इथं लिफ्टच्या जवळ. मी लिफ्ट आहे वरती. गार वारा सुटलाय. हे काही कानाला काही बांधलं नव्हतं, स्कार्फ बीप तशीच गेले. म्हणलं जवळच आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच होतो. त्यांचा फोन आला काय. चला आता दुपारचे वाजले 12:30 बघा. आणि थोडीफार भाजी निवडून घेतली मी आणि मावशीने मिळून भाजी निवडली. आणि सासूबाईंना आता जेवायला वाढलं आहे. सासूबाईंचं जेवण झालं की मग आम्ही दोघी पण जेवायला बसू. तुम्हाला दाखवते सासूबाई बसलेले जेवायला. हे बघा बसले सासूबाई जेवायला. केस. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.